रामकृष्ण हरी. आपण ठरवतो की आता बाबा मी इथून पुढं हे विचार ऐकले आणि मला खूप आवडले हे विचार, आता मी अजिबात वाईट वागणार नाही. पण ते काही क्षणापुरतं किंवा काही दिवसापुरतं असतं. परत आपल्या मनामध्ये एक अशी उसळी मारतं आपलं मन, पाणी जसं उसळी मारतं तसं, नाही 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 मला तो तसा बोलला होता आणि नाही माझ्या ते मुळीच डोक्यातनं जाणार नाही. आणि मग अशा पद्धतीनं पुन्हा आपल्याला त्या गोष्टीचा त्रास व्हायला सुरुवात होते आणि मग परत आपण रागवायला किंवा क्रोधित व्हायला सुरुवात करतो. मग ज्ञानेश्वर माऊलींनी नेमकं हेच सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वरी म्हणजे काय, तर आपल्याला भविष्य आपलं उज्ज्वल कसं होईल आणि इथं आपण आहे तोपर्यंत आणि इथून गेल्यावर सुद्धा आपला भविष्यकाळ उज्ज्वल करणारी एकमेव फक्त ज्ञानेश्वरी आहे. माऊली सांगतात ही माणसं अशी वागतात ह्याला फक्त एकमेव कारण आहे. सोळाव्या अध्यायात माऊलींनी खूप छान सांगितलेलं आहे की माणसं ही दोन प्रकारची असतात. एक असतात आसुरी शक्तीची आणि दुसरी असतात दैवी शक्तीची. मग आसुरी शक्तीची माणसं म्हणजे नक्की काय असतं, त्यांच्याकडे कुठले कुठले गुण असतात, तर दंभ, दर्प, अहंकार, क्रोध, निष्ठुरपणा, अज्ञान हे सगळे गुण हे आसुरी शक्तीमध्ये असतात. आसुरी म्हणजे जे आता काही आपल्याला वाटतं की बाबा हे नाही मा मला हे प्राप्त नाही होणार, तरी त्याच्या पाठीमागे ती लागणार. दंभ, जे नाही ते सारखं दिसत राहतं, मनी वसे ते स्वप्नी दिसे, सारखी ती कशाच्या नाही कशाच्या मागं लागलेली असतात. दंभ. आणि दर्प म्हणजे काय, तर सरड्याची धाव उपनापर्यंत असते, तरीसुद्धा सरडा काय म्हणतो, मी आकाशाला गवसणी घालू शकतो. हा मूर्खपणा तो करतो. अहंकार वाढला की माणूस काय म्हणतो, आपलं जाऊ द्या, पण काजवा सुद्धा जो चमकणारा काजवा असतो तो सुद्धा काय म्हणतो, अहंकार वाढला की मी सूर्याला गवसणी घालू शकतो, मी सूर्यापर्यंत जाऊ शकतो. हा अहंकार आहे. आणि क्रोध, क्रोध हा माणसाला क्रोध का येतो, माऊली सांगतात क्रोध येण्याचं फक्त एकमेव कारण आहे, दुसऱ्याचं धन संपत्ती पाहून लोक क्रोधित होतात. आणि काही लोक खूप निष्ठुर असतात, दुसऱ्याच्या मनाचा विचारच करत नाहीत, माझंच खरं, ह्याला माऊली निष्ठुरपणा असं म्हणतात. आणि मग ह्या सगळ्यांचा मेळ शेवटी अज्ञान. वारा जसा इकडं तिकडं फिरतो, सैरभैर वारं इकडं तिकडे फिरतो, त्याला काही दिशा नसते, काय नसतं, त्या पद्धतीनं ही अज्ञानी माणसं, आसुरी माणसं चालत राहतात. पुण्य करायचं समजत नाही, चांगलं वागणं जमत नाही, लोकांना छळायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा गुण त्यांच्यामध्ये असतो स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कुठलंही वाईट कर्म करायचं. समुद्राच्या लाटा जशा अशा उसळतात त्याप्रमाणे त्यांच्या डोक्यातले विचार हे सतत उसळत राहिलेले असतात. आणि मग ही आसुरी माणसं बरोबर एक काम करतात बघा, दान करायचं समाजामध्ये, कर्मयज्ञ करायचा आणि जगाला दाखवायचं मी किती दानशूर आहे, आणि सगळ्या गोष्टी पुसून टाकण्यासाठी मग मी काहीतरी चांगलं काम करतोय हा वाईट उद्देश मनामध्ये ठेवायचा आणि चांगलं वागायचं. माऊली म्हणतात जे कर्म केलेलं आहे ना चांगलं ते सुद्धा ह्यामुळं सगळं पुसून जातं किंवा धुवून जातं. म्हणून असं तुम्ही कर्म फसवण्याचं कर्म कुणाला करू नका. अविचार, मूर्खपणा, दुष्कर्म, वाईट कर्म करायचं, आपलं चांगलं होण्यासाठी दुष्कर्म करत राहायचं. आणि मग एखाद्या माशाला आपण कसं आमिष दाखवतो आणि तो मासाबरोबर गळाला लावून घेतो, म्हणजे तो मासाबरोबर अडकतो, आपली पोळी भाजते. मग तेवढ्यापुरती ही माणसं गर्वानं फुगून जातात, इतरांना मग ती तुच्छ लेखतात. मग त्यांचा उद्धटपणा शेवटी इतका वाढतो की आकाशाची ती उंची गाठायला सुरुवात करतात, अंधारातून प्रवास करतात आणि शेवटी माऊली म्हणतात ही अंधारातच राहतात. आता मग दैवी शक्ती म्हणजे काय, तर दैवी शक्तीची जी माणसं आहेत ते निर्णय सतत रोजच्या आपण जेवणामध्ये कसं रोज पथ्य पाळतो त्या पद्धतीनं ते सगळ्या गोष्टींचं पथ्य पाळत असतात. चांगलं वाईटाचा विचार पहिला ते करतात. आता सत्य म्हणजे काय, तर लेकरू चुकलं, आई रागवते, एक दोन सपाट लावते आई पोराला, कुठं गेला होतास काय, लेकराला वाईट वाटतं, पण सत्य कटू असतं. त्याचा परिणाम मुलाला मोठं झाल्यावर कळतं की आई खरोखर चांगल्यासाठी रागवली. आणि अक्रोधत्व, राग न येणं, हे दैवी गुण असणाऱ्या माणसाचं खास लक्षण आहे. दगडावर कितीही पाणी ओतलं तरी दगडाला अंकुर फुटणार आहे का, माऊली म्हणतात नाही, तो दगड तो दगडच राहणार ना. तसंच मेलेल्या माणसाला किती पण शिव्या द्या, तो काय ऐकायला असतो का, तो जिवंत होणार आहे का रागवून, मला का शिव्या देत आहे. तसं ही जी माणसं असतात दैवी माणसं, ती कुणाचं काहीही ऐकू द्या, कितीही रागू द्या, ते क्रोधित होत नाहीत. आणि त्यांच्याकडं त्याग हा इतका छान गुण असतो, मीपणाचा ते त्याग करतात, त्यामुळं अहंकार उरत नाही, शांती, ज्ञान हे गुण त्यांच्याकडे येतात, चांगुलपणा त्यांच्याकडे असतो. गाय चिखलात रुतली तर ती दुभती आहे का भाकड आहे हे बघत नाही, तिला पहिलं वाचवायचं. एखादी स्त्री खरोखर अत्याचाराची शिकार होते, मग ती स्त्री वाईट का असेना पण तिला मदतीसाठी तिच्या धावणं, माऊली म्हणतात हे चांगुलपणाचं लक्षण आहे. आणि चंचल चंचल नसतात दैवी माणसं. त्यांचा स्वतःच्या मनावर एवढा ताबा असतो की ज्याचा ज्याच्या मनावरती ताबा आहे तो चंचल कधी राहत नाही. आणि धैर्य पण त्यांच्याकडे असतं. हा प्रिय हा अप्रिय सगळ्यांना ते समान धरतात. एवढंच काय, माऊली सांगतात जे दान करतात ना ती लोक, दैवी लोक जी दान करतात ना ते अडचणीत असणाऱ्यांना ती मदत करतात. पण मी दान केलं दान केलं असं कुणाला काही कधी सांगत नाहीत. एखादी त्यांना चांगली प्रतिष्ठा मिळाली ते मोठे होतात, पण मी फार मोठा झालो, मला फार मोठी प्रतिष्ठा मिळाली असे ते अहंकारानं फुगून जात नाहीत. त्यामुळं त्यांना जी मिळालेली प्रतिष्ठा आहे त्या प्रतिष्ठेला कधीही डाग लागत नाही. अशा प्रकारचे सगळे छानपैकी गुण माऊलींनी सांगितलेले आहेत. आता आपण यावर कुठल्या गुणात बसतो ते आपला आपण विचार करायला पाहिजे. कारण माऊली काय म्हणतात, एकच आहे की जो वाईट आसुरी शक्तीचा माणूस आहे तो काळाला घाबरत नाही. तो म्हणतो मी काळावरती विजय मिळवू शकतो. आणि दैवी गुणाचा जो माणूस आहे तो काळाला घाबरून राहतो. काळाचं म्हणतो काय आजचं उद्या सांगता येत नाही. कालाय तस्मै नमः असं म्हणून तो काळाचा आदर करतो. मग आपण आता कुठल्या व्यक्तींच्याकडं जायचं किंवा कुठल्या व्यक्तीला जवळ करायचं हे आपण आपलं ठरवलं पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.